नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. इयत्ता चौथी आणि सातवीकरिता या वर्षापासून शिष्यवृत्ती परीक्षा सुरू होणार आहे आणि पुढील वर्षापासून ही चौथी आणि सातवीकरिताच सुरू राहणार आहे. फक्त यावर्षी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्याकरिता ही परीक्षा होणार आहे. इयत्ता चौथी आणि सातवीची परीक्षा ही शक्यतो एप्रिल किंवा मेमध्ये होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत इयत्ता चौथी आणि सातवीकरिता होणाऱ्या या परीक्षेसाठी एक स्वतंत्र पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. तर ह्या पोर्टलवर आपल्याला या परीक्षेबाबतची सविस्तर माहिती आहे, या परीक्षेच्या अभ्यासक्रमाबद्दल सविस्तर माहिती आहे. या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलवरची ही संपूर्ण माहिती कशी पाहायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे MSCE Pune आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी जी आपली पहिली लिंक येते www.mscepune.in, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं एक पेज ओपन होईल. यामध्ये आपण थोडंसं खाली गेल्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीची ही जी लिंक दिसते त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुढे दोन ऑप्शन येतात. शिष्यवृत्ती परीक्षा 2026, त्याच्या पुढे न्यू येईल आणि शिष्यवृत्ती परीक्षा 2025, यापैकी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्यासमोर दोन ऑप्शन येतील. यामध्ये इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 करिता येथे क्लिक करा आणि दुसरा ऑप्शन आहे इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षाकरिता येथे क्लिक करा. म्हणजे यावर्षी पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यात होणार आहे आणि पुढील वर्षापासून पाचवी आणि आठवीकरिताची ही शिष्यवृत्ती परीक्षा आहे ती बंद होणार आहे. आणि यावर्षी चौथी आणि सातवीकरिता ही शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे आणि पुढील वर्षापासून ही परीक्षा चौथी आणि सातवीकरिताच राहणार आहे. आता आपण चौथी आणि सातवी शिष्यवृत्ती परीक्षेबद्दल माहिती घेतोय, त्यामुळे आपण आता चौथी आणि सातवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 करिता येथे क्लिक करा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. वरती सुद्धा आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी 2026 अशा प्रकारची माहिती दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला इथं चौथी आणि सातवी शिष्यवृत्ती परीक्षेची जी गुणवत्ता अर्हता आहे, जी पात्रता आहे त्याबाबतची इथं माहिती दिसेल. त्यानंतर इथं काही महत्त्वाच्या सूचनांचे लिंक आहेत, म्हणजे ही परीक्षा कधी होईल याबाबत माहिती देणाऱ्या काही लिंक आहेत. आणि त्यानंतर याच्या खाली आपण पाहिल्यानंतर आपल्याला अभ्यासक्रम नावाची एक टॅब दिसते, या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला अभ्यासक्रम पाहण्यासाठी अभ्यासक्रम या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व माध्यमाचे अभ्यासक्रम इथं पाहता येणार आहेत. मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड. आपल्याला मराठीचे पेपर 1 आणि पेपर 2 या समोरील ज्या लिंक आहेत त्या लिंकच्या साहाय्यानं आपण हे अभ्यासक्रम पाहायचे. समजा मराठी प्रथम भाषेचा अभ्यासक्रम पाहायचा असेल तर आपण त्यावरती क्लिक करूया. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला मुख्य 4 विभाग दिलेले आहेत: आकलन, शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, कार्यात्मक व्याकरण आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान. आणि यामध्ये आकलनला 24% गुण आहेत, शब्दसंपत्तीवरील प्रभुत्वाला 40%, कार्यात्मक व्याकरणाला 32% आणि भाषाविषयक ज्ञानला 4%. म्हणजेच पहिल्या भागाला 12 गुण, दुसऱ्या भागाला 20 गुण, तिसऱ्या भागाला 16 गुण आणि चौथ्या भागाला 2 गुण, अशा प्रकारे 50 गुण हे मराठी विषयाकरिता आहेत. तर यामध्ये आपल्याला उपघटकसुद्धा दिलेले आकलन विभागातले, या प्रत्येक विभागातले उपघटकसुद्धा आपल्याला दिले आहेत. त्याच्या सहाय्यानं आपल्याला अभ्यास करणं सोपं जाईल. त्यानंतर जर आपण गणितचा अभ्यासक्रम पाहिला तर गणितमध्ये सुद्धा आपल्याला एकूण 7 विभाग आहेत. त्या 7 विभागातला संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, अपूर्णांक मापन किंवा महत्त्वमापन, आकृतिबंध, भूमिती आणि चित्रालेख असे 7 विभाग आहेत. आणि त्याच्याच बरोबर त्याच्या प्रत्येक विभागातले पुढे उपघटक आहेत आणि त्याबरोबर त्याला असलेला भारांश आहे 16%. याचा अर्थ हा पेपर गणितचा पेपर 100 गुणांकरिता असणार आहे, त्यामुळे 16 गुण या प्रत्येक पहिल्या विभागासाठी, दुसऱ्या विभागासाठी 20 गुण, अशा प्रकारे या सर्व गुणांची विभागणी आपल्याला या ठिकाणी पाहता येते. त्यानंतर आपण या ठिकाणी क्लिक करून सदरचा जो अभ्यासक्रम आहे तो इथे डाउनलोड करून घेऊ शकता. ह्या डाउनलोड चिन्हाला क्लिक केल्यानंतर आपल्या फोनमध्ये सदरचा जो अभ्यासक्रमाचे PDF आहे ते डाउनलोड होईल. त्यानंतर समजा इंग्रजीचा पाहिजे असेल तर इंग्रजीवरती क्लिक करा. इंग्रजीचे सुद्धा आपल्याला इथे एकूण 8 विभाग दिसतात आहेत. या 8 विभागामध्ये पुन्हा उपघटक आहेत, सब युनिट्स आहेत आणि त्यानंतर त्या अभ्यासक्रमाला असलेलं पुढे वेटेजसुद्धा दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण चारही विषयाचे जे अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी पाहू शकता. त्यामध्ये सुद्धा बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा आपल्याला 12 एकूण घटक आहेत आणि त्यामध्ये प्रत्येक घटकामध्ये काही उपघटक दिलेले आहेत, त्याच्यापुढे भारांशसुद्धा दिलेला आहे. हे सर्व अभ्यासक्रम आपण ज्या PDF आहे ते डाउनलोड करून घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण या अभ्यासक्रमांचा अभ्यास करू शकतो. त्याचबरोबर अभ्यासक्रमाचे स्वरूप जर पाहायला गेलो आपण, या परीक्षेचे स्वरूप पाहताना आपल्याला जे पाचवी आणि आठवीकरिता जे स्वरूप होतं, म्हणजे पाचवीचा पेपर एक होता प्रथम भाषा आणि गणितचा, तसाच चौथी आणि सातवीकरिता तसाच आहे आणि पेपर 2 तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी सेम दोन्ही जे स्ट्रक्चर आहे पेपरचं ते आहे. 25 प्रश्न 50 गुण, 50 प्रश्न 100 गुण, म्हणजे गणितला 100 गुण, मराठीला 50 गुण, इंग्रजीला 50 गुण आणि बुद्धिमत्ता चाचणीला 100 गुण. अशा प्रकारे 150 150 गुणांचे 2 पेपर प्रत्येकी 1.5 तासासाठी ही परीक्षा असणार आहे. यामधली जी काठिण्य पातळी आहे ते 30% प्रश्न एक सोपे असणार आहेत, मध्यम स्वरूपाचे प्रश्न 40% असणार आहेत आणि कठीण प्रश्न हे 30% असणार आहेत. अशा प्रकारे या परीक्षेचं स्वरूप असणार आहे. तर या परीक्षेबाबतची जी सविस्तर माहिती अजूनही काही ठराविक वेळेनंतर आपल्याला मिळेल, म्हणजे परीक्षा कधी होईल, कोणत्या महिन्यामध्ये होईल, तिची तारीख, फॉर्म भरण्याची प्रक्रिया याबाबत अधिक माहिती आपल्याला मिळेल. आता सध्या फक्त पाचवी आणि आठवीचे फॉर्म भरण्यास सुरुवात आहे, चौथी आणि सातवीचे फॉर्म भरण्याची सुरुवात अजून झालेली नाही. तर अशा प्रकारे आपण या परीक्षेबाबतची सविस्तर माहिती या संकेतस्थळाला भेट देऊन घेऊ शकता. धन्यवाद.